City News, वसा जनसेवेचा.
Amateur Kabaddi Federation of India आणि अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित पाचवी Federation Cup All India Kabaddi चॅम्पियनशिपसाठी विदर्भातील मुलींचा संघ पूर्णपणे सज्ज झाला आहे. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी 6 डिसेंबर ते 11 डिसेंबर 2025 या कालावधीत सुटाळा बुद्रुक येथे विदर्भ कबड्डी मुलींच्या संघाचे विशेष सराव शिबिर अत्यंत यशस्वीरित्या पार पडले. 12 डिसेंबर ते 14 डिसेंबर 2025 या दरम्यान होणाऱ्या या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत देशातील विविध राज्यांचे संघ सहभागी होणार आहेत. या संघात विदर्भातील विविध जिल्ह्यांमधून निवडलेल्या उत्कृष्ट मुली विदर्भाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या महत्वाकांक्षी संघास स्पर्धेसाठी तयार करण्याच्या उद्देशाने हे सराव शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यामुळे खेळाडूंना कसून तयारी करण्याची संधी मिळाली. या सराव शिबिरांच्या समारोप प्रसंगी अनेक महत्त्वाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते, ज्यामुळे खेळाडूंचा उत्साह द्विगुणित झाला. यावेळी सतीश भाऊ इखार, अध्यक्ष, शेतकरी बोर्ड, विदर्भ कबड्डी असोसिएशन आणि भारतीय संघ निवड समिती सदस्य यांनी अध्यक्षस्थान भूषवले होते. तर जिल्हाध्यक्ष, जिल्हा कबड्डी असोसिएशन विजय बंडू बोदडे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र अहेरकर, सचिव विदर्भ कबड्डी असोसिएशनचे गणेश चौकसे, शरद वसतकर, गोपाल राऊत, राजेश परदेशी, राष्ट्रीय खेळाडू कपिल चोपडे यांनी उपस्थित मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देत त्यांच्या तयारीबद्दल समाधान व्यक्त केले. या शिबिरामुळे विदर्भ संघात नवा आत्मविश्वास संचारला असून फेडरेशन कपमध्ये मुली चमकदार कामगिरी करतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. City news.
या राष्ट्रीय स्पर्धा चंडीगड येथे झाल्या होत्या. त्याच्यामध्ये ज्या क्वार्टर फायनलमध्ये आठ मुलींच्या आणि आठ मुलांच्या ज्या टीमा येतात, त्या मुलींच्या आठ टीमामध्ये आपली विदर्भाची टीम क्वालिफाय झाली होती आणि हा संघ आता फिफ्थ फेडरेशन नॅशनल चाळीसगाव इथे होत आहे. त्याचा सराव शिबिर आपण या खामगाव या ठिकाणी ठेवला होता आणि चांगला सराव शिबिर या बंडूभाऊ बोदडे आणि चौकसे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. त्याचीच आणि हा संघ आता उद्या सकाळी या ठिकाणून रवाना होतील आणि उद्या सायंकाळपासून त्या फिफ्थ फेडरेशन कपच्या स्पर्धा चालू होत आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला निश्चित आशा आहे की आमचा संघ त्या ठिकाणी फायनल खेळेल.
माझं नाव नीलम फलके. मी विदर्भ टीममधली एक प्लेयर आहे आणि आम्ही इथे खामगाव इथे आमचा कॅम्प होता. तिथे मी 6 डिसेंबर ला आम्ही सर्व मुली एकत्र होऊन प्रॅक्टिससाठी आलो होतो आणि नंतर आमची प्रॅक्टिस झाली. विजय सरांनी आणि सर्व कोच मॅनेजरांनी आमची खूप चांगल्या प्रकारे इथे सुविधा करून ठेवली होती. त्यामुळे आम्हाला काहीही अडचण झाली नाही. खूप चांगल्या प्रकारे सर्व पूर्ण कॅम्प झाला आमचा. आणि फिफ्थ फेडरेशन कप जे की चाळीसगाव जळगाव इथे होणार आहे, तिथे आमची निवड 72व्या नॅशनल चॅम्पियनशिप इथून झाली. त्यामध्ये आम्ही झाले. काय काय 72 national championship, त्यासाठी तिथे आम्ही चंदीगडला ह्या मॅचेस झाल्या होत्या. तिथून आम्ही फेडरेशन कपसाठी आमची विदर्भची टीम फायनल झाली आणि तिथून आम्हाला सिलेक्ट केलं.
मी सुनंदा काशीनाथ पवार, विदर्भ टीमची कॅप्टन. पहिल्यांदा आमच्या नॅशनल मॅचेस झाल्या, त्याच्यातून आम्ही पहिल्या आठामध्ये आलो आणि तिथून आमची पाचव्या फेडरेशन कपसाठी निवड झाली आणि दिनांक 6 डिसेंबर इथून आमचा कॅम्प लागला, खामगाव येथे कॅम्प लागला आणि याच्या पुढच्या मॅचेस चाळीसगाव येथे होणार आहे दिनांक 12 ते 14 डिसेंबरपर्यंत. त्या ठिकाणी आम्ही फायनलपर्यंत जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि फायनलसुद्धा मारू. झालं गं.
आधी आम्ही तिथेही फायनल मारण्याचा प्रयत्न केला, पण तिथे आम्ही काही कारणामुळे फायनल मारू शकलो नाही. पण यावेळेला मी माझ्या टीमच्या भरोशाने हे सांगत आहे की यावेळेला आम्ही नक्की फायनल मारणार आणि पूर्ण जीव लावून खेळणार आणि शिवनेरी क्लबचं आणि आमच्या विदर्भाचं नाव खूप चांगल्यानी गर्व येईल लोकांना, त्या टाईपनी आम्ही सर्व आमचा बेस्ट देणार.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा, टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची, भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ, जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड, वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लाइटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.